माझं नाव तन्वी कल्याण शेलार आहे. My age is 23 and I stay in Navi Mumbai, Seahurst. एक दीड वर्षापासून माझं विजडम टूथ खूप पेन करत होतं. सो मी लास्ट इयर पण ओरोफेसमध्ये आलेली, जुलैमध्ये I guess. तर त्याच टाइमला मला डॉक्टरांनी ॲडवाईस केलेलं की तो रिमूव्ह करून टाका, because माझ्या ह्याच्यामध्ये तो ग्रो होत नव्हता. आणि आता एक वर्षानंतर आल्यानंतर पण मला गेले 3-4 दिवस खूप पेन होत होतं, म्हणून मग मी आलेली आणि मग सरांनी ॲडवाईस केलं की तो रिमूव्ह करायचा, सो तो मी काढून टाकला. मी लहानपणापासून मला हा फोबिया आहे की मी डेंटिस्टकडे कधीच गेले नाही. This was my first time की मी कोणती सर्जरी किंवा असा कोणता टीथ वगैरे रिमूव्ह केलाय. मला खूप लहानपणापासून भीती वाटते डेंटिस्ट डॉक्टरची, बट सरांनी खूप इझिली ते हँडल केलं आणि खूप पेनलेस होतं. Like within 3 to 4 minutes माझा दात पण निघाला आणि विजडम टूथचं एक्स्ट्रॅक्शन पूर्ण पेनलेस होतं. इनिशियल डेजमध्ये होती सूज, बट जसं जसं मग ते हील व्हायला लागलं तर आता तर काहीच नाहीये म्हणजे. सो इकडच्या स्टाफने मला फॉलोअपसाठी वगैरे पण कॉल केलेला आणि प्रॉपर इन्स्ट्रक्शन्स दिलेले, म्हणजे सर्जरी झाल्यानंतर की काय खायचं वगैरे, आणि त्यांनी माझा फॉलोअप पण लगेच शेड्यूल केलेलं. सो मला ॲक्च्युली टाके पडलेले आतमध्ये. सो पण मला ते काहीच अनकम्फर्टेबल किंवा अनइझी फील होत नव्हतं माझ्या डेली लाईफ रुटीनमध्ये. आणि आज माझे ते टाके पण रिमूव्ह केले, सो आज एकदम फ्री झाली आहे. <laughs> तर खूप त्यांचा नेचर खूप फ्रेंडली आहे आणि जसं एक मला लहानपणापासूनची भीती होती, तर ते जेव्हा ट्रीटमेंट करत होते मला खरंच काहीच फील नाही झालं आणि म्हणजे ते हसत हसत लिटरली सगळं करत होते. <laughs> सो तसंच असायला पाहिजे ॲक्च्युली. सो ह्या ट्रीटमेंटमुळे माझा डेंटल फोबिया पूर्ण गेलेला आहे आणि मी जाऊन कुठेही आता जर इन केस काही झालं तर मी ट्रीटमेंट घेऊ शकते डेंटिस्टकडे. जर माझ्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड्समध्ये जर कोणाला कधी डेंटिस्टची नीड असेल तर मी ऑब्व्हियसली पहिला प्रेफरन्स हाच देईल. Thank you.